बुलढाणा येथे एकोणवीस सप्टेंबर रोजी आयोजित राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सोनाळा येथील रजनी वेरूळकर यांना लखपती दीदी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून रजनीताई वेरूळकर ह्या सोनाळा येथे बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार त्यांनी मिळवून दिला आहे. स्वतःचा साडी सेंटरचा व्यवसाय करून उमेद अभियानातून कर्ज घेऊन पेटीकोट बनविण्याचे स्वतःचे प्रोडक्शन त्यांनी सुरू केले आहे. या माध्यमातून महिलांना स्वतःचा रोजगार उपलब्ध करून त्यांची जिल्हास्तरावर पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. शासनाच्या वतीने करण्यात आलेला सत्कार केवळ माझा नसून माझ्यासोबत काम करणाऱ्या असंख्य महिलांचा हा सन्मान असून या सत्कारामुळे माझी जबाबदारी वाढल्याची प्रतिक्रिया त्यांनी याप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
नमस्कार, मी रजनी उमेश वेरूळकर, राहणार सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. भूमिका साडी सेंटर अँड बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी असे माझ्या कापड दुकानाचे नाव आहे. कापड दुकानामध्ये यशस्वी झाल्यानंतर महिलांना रोजगार देण्यासाठी मी सतत प्रयत्नात होते. अशाच प्रयत्नातून तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत माझ्या कामाची प्रशासनाने दखल घेतली व मला लखपती दिदी म्हणून पुरस्कार देण्यासाठी सन्मानित करण्यात आले. एकोणीस तारखेला बुलढाण्याला माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते मला माझा गौरव करण्यात आला.